राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार आरोग्य सेल सांगलीच्या वतीने मोफत लहान बाळांचे हृदयरोग तपासणी शिबिराचे आयोजन शनिवार दिनांक अठ्ठावीस जून रोजी Aryan heart clinic, Wantamure corner, Miraj येथे सकाळी नऊ ते दुपारी दोन पर्यंत करण्यात आले. यासाठी कोकिळाबेन धीरूभाई अंबानी हॉस्पिटल मुंबईचे सुप्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रशांत बोभाटे व त्यांची टीम उपलब्ध असणार आहे. तरी याचा लाभ गरजू रुग्णांनी घ्यावा असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार आरोग्य सेल सांगली जिल्ह्याच्या वतीने माजी नगरसेवक आयुबभाई बारगीर यांनी केले.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सालाबादप्रमाणे लहान बाळांच्या, लहान मुलांच्या वयवर्ष एक दिवसापासून ते अठरा वर्षापर्यंत लहान बाळांच्या हृदयाची समस्या, हृदयाला असणारे छिद्र, परत हार्ट फेलर, बऱ्याचशा समस्या असतात. त्या माध्यमातून मागील आठ वर्षापासून, नऊ वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार आरोग्य सेलच्या वतीने वारंवार शिबिरे घेण्यात येत असतात. फेब्रुवारीमध्ये होणाऱ्या शिबिराच्या काही तांत्रिक अडचणीमुळं जे मुंबईचे डॉक्टर येणार आहेत त्या डॉक्टरांची वेळ अवेलेबल नसल्यामुळं सदरचे शिबिर येत्या अठ्ठावीस जून वार शनिवारी सकाळी नऊ ते दोन वाजेपर्यंत वन टुमोरे कॉर्नर मिरज येथे आर्यन हार्ट क्लिनिक डॉक्टर रियाज मुजावर यांचे आर्यन हार्ट क्लिनिक व डॉक्टर शबाना रियाज मुजावर यांच्या जोया किड्स लहान मुलांच्या हॉस्पिटलमध्ये सदरचे शिबिर होणार असून या शिबिरासाठी international cardiologist doctor Prashant Bobhate sir, Kokilaben Dhirubhai Ambani हॉस्पिटलचे हे डॉक्टर आहेत व त्यांचे सहकारी आपल्यासाठी उपलब्ध असणार आहेत. मी आरोग्य जिल्हा प्रमुख, आरोग्य सेलचा जिल्हा प्रमुख या नात्याने पक्षाच्या वतीने आमचे नेते आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्या वतीने आपल्याला आवाहन करतो की जे गरजूवंत जिल्ह्याभरातले असतील त्यांनी ह्या शिबिराचा लाभ घ्यावा.